जामखेड नगर परिषदेच्या निवडणुकीत सूरज काळे यांच्या सौभाग्यवती आरती सूरज काळे या अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. मात्र शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने सर व शिवसेना युवा नेते आकाशजी बापना यांच्या प्रयत्नाने त्या शिवसेना पुरस्कृत म्हणून निवडणूक लढविणार आहेत. यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या पक्षाला मोठी बळकटी मिळणार आहे. जामखेड नगर परिषदेच्या निवडणुकीची तारीख जशी जवळ येऊ लागली आहे तसा राजकीय घडामोडींना देखील वेग आला आहे. याच अनुषंगाने प्रभाग सातमधून भाजपचे बंडखोर उमेदवार सूरज काळे यांच्या सौभाग्यवती आरती सूरज काळे यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मात्र शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने सर व शिवसेनेचे युवा नेते आकाश बापना यांच्या प्रयत्नाने त्यांना शिवसेनेच्या वतीने पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले. यावेळी बोलताना काय म्हणाले पाहू.
आपल्या या होऊ घातलेल्या जामखेड नगरपरिषद दोन हजार पंचवीस निवडणुकीमध्ये आपल्या शिवसेनेच्या वतीनं आज या ठिकाणी सात अ च्या उमेदवार पुरस्कृत शिवसेनेने आपण आरती सूरज काळे यांना आपण पुरस्कृत करत आहोत आणि आपले दुसरे या ठिकाणी उमेदवार अण्णा ढवळे हे देखील सात ब मध्ये या ठिकाणी आहेत. तरी या दोघांचं या ठिकाणी सर्वांचं मी स्वागत करतो आणि शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना तालुक्याच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.
जामखेड नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही सूरज भाऊंच्या संपर्कात होतो. आमचे तालुका प्रमुख कैलासजी मानेसर यांचे ते जवळचे त्यांचे हितचिंतक आहेत. अशा अनेक दिवसापासून आम्ही संपर्कात असल्यामुळे सूरज भाऊ पहिले शिवसैनिक आहेत आणि ते पुन्हा आता शिवसेनेत आले आहेत, हे आम्हाला सर्वांना खूप आनंद होत आहे का त्यांनी जे पहिली जे निर्णय घेतलेला होता तो आज तो खरं योग्य ठरला असं म्हणता येईल. आज आम्ही शिवसेना पूर्ण जामखेड तालुक्याच्या वतीने प्रभाग क्रमांक सात अ मध्ये आरती सूरज काळे यांना मी शिवसेना पुरस्कृत उमेदवार म्हणून या ठिकाणी समस्त जामखेडकरांना जाहीर करतो आणि आपण आमच्या सर्व शिवसेनेच्या उमेदवारांना, नगराध्यक्ष असतील, सर्व आमचे नगरसेवक असतील, आता आमच्या पक्षाला खूप मोठी बळकटी वाढली आहे. आज सूरज भाऊ काळे यांचा खूप मोठा संपर्क जामखेड शहरामध्ये आहे. सात नंबर प्रभागामध्ये पण खूप मोठा संपर्क आहे. त्यांच्या आमच्यासोबत येण्याने शिवसेना पक्षाची ताकद आणखी मोठी या जामखेड शहरात वाढली आहे, हे या ठिकाणी सर्वांना मी सांगू इच्छितो. आणि मी सूरज भाऊंचे आणि वहिनी आरती ताईंचे मी मनापासून सर्व शिवसेना पक्षातर्फे त्यांचे मी स्वागत करतो.